नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि महिला भगिनींसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तर मित्रांनो, दुसरा हप्ता नेमका कोणत्या दिवशी मिळणार आहे आणि निधी वितरणाचा कार्यक्रम कुठे होणार आहे, तर या संदर्भातलं सगळ्यात मोठा अपडेट आलेला आहे आणि याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला दुसरा हप्ता कधी मिळणार आहे आणि हा कार्यक्रम कुठे होणार आहे तर याची सुद्धा माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये जमा झालेले आहेत. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यात महिलांना कधी लाभ मिळणार आहे असा प्रश्न अनेक लाडक्या बहिणींना पडलेला आहे. असे असतानाच आता या संदर्भातील मोठी बातमी समोर आलेली आहे. सरकारने आता दुसऱ्या टप्प्यातील लाभ महिलांना कधी दिला जाणार आहे तर याची नेमकी तारीख सांगितलेली आहे. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे एकत्रित रुपये 3000 अनेक महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे आणि आता बऱ्याच महिला ह्या दुसऱ्या टप्प्याची वाट पाहत आहे की दुसरा हप्ता नेमका कधी मिळणार आहे. असे असताना या संदर्भात एक मोठी बातमी आलेली आहे आणि सरकारने आता दुसऱ्या टप्प्यातील लाभ महिलांना कधी मिळणार आहे याची तारीख पण सांगितलेली आहे. त्यामुळे महिला भगिनींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो आपण. बघा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे अर्ज 31 जुलै आधी मंजूर झालेले आहेत त्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट चे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे या महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याची रक्कम जमा होणार आहे आणि ज्या महिलांचे अर्ज 31 जुलै नंतर मंजूर झालेले आहेत त्यांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याचे पैसे जमा होणार आहे. आता हे पैसे नेमके कधी जमा होणार आहेत हे जाणून घेऊया. तर या ठिकाणी 31 जुलै पूर्वी ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले होते आणि त्यांच्या खात्यात पैसे पण आलेले आहेत, तर अशा महिलांना जो पुढचा जो हप्ता आहे तो सप्टेंबरमध्ये मिळणार आहे आणि ज्या महिलाचे अर्ज 31 जुलै नंतर मंजूर झालेले आहे तर त्यांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्याचे 4500 रुपये जमा होणार आहे. आणि आता हे नेमके पैसे कधी मिळणार आहे ते पुढे बघूया आपण. आणि बघा या ठिकाणी मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यात लाभ कधी मिळणार, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 1 ऑगस्ट पासून जे अर्ज आले आहेत त्यांचा निधी 31 ऑगस्ट पासून वितरित होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. पत्रकारांशी बोलताना आदितीताई तटकरे यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूर येथे होणार आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी 1 ऑगस्ट पासून अर्ज केलेले आहेत त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. तसेच दुसऱ्या टप्प्यात 45 ते 50 लाख महिलांना पैसे मिळणार असल्याची माहिती आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो बघा, 1 ऑगस्ट पासून ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहे तर त्या महिलांना 31 ऑगस्ट पासून पैसे मिळणार आहे. त्यांच्या खात्यावर 31 ऑगस्ट पासून पैसे जमा होणार आहे. म्हणजे या 2-3 दिवसानंतर लगेच पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे असं माननीय महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम हा नागपूर येथे होणार आहे आणि या कार्यक्रमात ज्या महिलांना 1 ऑगस्ट पासून अर्ज केलेले आहे त्याच महिलांना पैसे मिळणार आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये बघा, या ठिकाणी आकडा पण सांगितलेला आहे, जवळपास 45 ते 50 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे असं आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही. ज्या महिलांचे अर्ज 1 ऑगस्ट पासून पुढे भरलेले आहे आणि ते मंजूर झालेले आहे अशा महिला भगिनींच्या खात्यामध्ये 31 ऑगस्ट पासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि त्यांना 3 महिन्याचे पैसे एकत्र मिळणार आहे. म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 4,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सगळ्यात मोठं अपडेट या योजनेसंदर्भातलं होतं. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.